कवठेमहांकाळमध्ये बनावट आयकर अधिकारी बनून नामांकित डॉक्टरची लूट, 16 लाख रोकड व किलोभर सोने लंपास. कवठेमहांकाळ, तालुका जत येथे धक्कादायक घटना घडली आहे. येथील सुप्रसिद्ध डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरी चार अनोळखी इसमांनी स्वतःला आयकर अधिकारी म्हणून ओळख दिली. त्यांनी ओळखपत्र दाखवत घरात प्रवेश केला आणि सर्च वॉरंट दाखवून झाडाझडती घेण्यास सुरुवात केली. या कारवाईच्या आड तब्बल 16 लाख रुपयांची रोकड व अंदाजे किलोभर सोन्याचे दागिने घेऊन ते पसार झाले. अचानक झालेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच जतचे SDPO Sachin Thorbole आणि PI Jyotiram Patil आणि LCBचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्यासह पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांना परिसरात नाकाबंदी करून आरोपींचा शोध सुरू केला असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने घडवून आणल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हान निर्माण झाले आहे.
काल रात्री संध्याकाळी सुमारे 11 वाजता एका संशयित गाडीमध्ये तीन इसम आणि एक महिला डॉक्टर म्हेत्रे यांच्या दवाखान्यात व घरी येऊन आपण आयकर अधिकारी असल्याचे सांगून त्यांच्याकडून काही रक्कम आणि सोन्याचे दागिने घेऊन गेलेले आहेत. त्याबद्दल पोलिसांचा अधिकचा तपास चालू आहे. गुन्हा नोंद करण्याचे काम चालू आहे.